ह्याला पोचली की नाही पारी? पारी फोन नाही केला मला. फोनच लावून बघतोय. <laughs> लागला. हॅलो
हॅलो.
पारे, पोचली का?
हा पोचले.
अरे मग फोन बिन करायची काय पद्धत बिद्धत आहे का नाही रे तुझ्याकड?
नाही माझ्याकडे पद्धत. तुम्हाला काही हा तुम्हाला लय काळजी असं वाटू नका.
ए अशी काय वाटू नका. मी फोन केलाय का तो केलाय?
हम्म लय काळजीचा.
<laughs>
काळजी असती तर सोडाय आला असता, बसवून दिलं नसतं गाडीत.
अरे मग बसून द्यायला नव्हते ना माझ्याकडे पैसे.
हम्म कदा ना कदा तीच रडगा नाही.
बर जाऊ दे मरू दे पारे, तू येणार कधी रिटर्न?
कुठे येणार
इकडं घरी आपल्या गावात आवचितवाडीत.
आता? विसरून जा रूपाला, आता येत नसती मी.
ओय येडी बिडी झाली का काय पारे? असं नको करू, पटकेशी इकडं.
मी आता येत नसती, तुमची तुम्ही एकटं राहावा.
ए हे ओय येडी बिडी का? मी तिकडे ये ना न्यायला तुला.
न्यायला आल्यावरती माझा भाऊ तुम्हाला कुत्र्यावानी चेचणार आहे. मला भावानी सांगितलंय की अजिबात त्या माणसाच्या दाराला परत जायचं नाही. तुम्ही काय काम करता का हो? हा खाणं पिणं नुसतं फिरणं, हा दारू पिणं एवढंच येतं तुम्हाला, ह्याच्यावर काही येतं का तुम्हाला?
ए पारे ये ना राव, पण ये ना.
मी येत नाही म्हणून तर मी तुम्हाला गोड बोलून म्हणले की मी नागपंचमीला चालले आणि नागपंचमीचं निमित्त करून इथं आले. आता येतच नसती, बसा बोंबलत तसंच गावभर.
अरे सदा का खोटं बोलू तर राव, नाटकं करून गेलीस. मला बाकी सांगू नको. पंचमी झाली का लगेच बसली पाय दोनच्या गाडीत.
मी येणार नाही. तुम्ही कमवत नाही, तुम्ही नुसतं बोंबलत फिरता गावभर. आज तीन महिने राहिले ना मी बघितली तुमची नाटकं, तुम्ही कसा संसार करताय, पण त्यात पण तुम्ही चुना लावताय. आठवडाभर कामाला जातो म्हणता आणि आठवड्यात फक्त एकच दिवस कामाला जाता, ती पण पैसे आणता आणि पेत बसता.
आता काय करू मग?
आता काय नाही, आता घराला नुसतं बघत राहावा. मी येत नसते आता, आणि इकडे यायचा प्रयत्न पण करू नका. माझ्या भावाने ना बांबूच काढून ठेवलाय, ते म्हणलं इकडे जर भाऊजी आला ना सोलूनच काढतो.
डायरेक्ट
हा.
आयला आता आहे ना पारे झाल्या, आता लय अवघड झालं. आता तू लय आलवते, तुला कोण बागत द्यायचं? पहिल्यासारखी वेळ यायला बसली. नाही नाही, पारीला सांगायलाच पाहिजे काहीतरी. हिला दाखवूनच देतो.
सुगंधा.
काय हो, काय झालं?
अहो काय झालं म्हणजे गेली ना बायको चंदन लावून मला.
चंदन लावून
म्हणजे गेली निघून, पंचमीचं नाव केलं सुगंधा आणि गेली सासरवाडीला, तिकडं जाऊन बसली.
म्हणजे तिच्या माहेराला गेली का?
हा.
बर मग
ती म्हणली आता मी येणार नाही. तिला तुझ्या भाषेत समजून सांग ना तिला सुगंधा, तिला ना पटवून सांग सुगंधा, काय जालेने अन्न पाणी सगळं सोडून दिलं, तुझ्या नावात तू त्याग करतोय, स्वप्नात मरतोय.
खरंच होय?
फोन हा तुझ्या फोनून.
आज सांगू? लावा बरं फोन.
नको नको, माया फोनून नाही उचलणार ती, तुझ्या फोनवरून लाव.
बर आज सांगू का?
हा हा उपासच धरलाय डायरेक्ट म्हणावा, दोन महिन्याचा तू ये- येत नाही तोवर.
बर बर. हॅलो रुपा, मी बोलते सुगंधा वहिनी. ऐक ना, हा बरीच ना तू? अगं तुला सांगू का, तू बरं झालं एकदाची गेली, मस्त आराम कर, काय लवकर यायचं नाव घेऊ नको, असं पण काही काम नाही इकडे तुझं. हा अगं कशाचं काय, तुझ्या नवऱ्याने मला सांगायला लावलं आता की त्याला करमत नाही असं सांग, अन्न पाणी सोडलं, उपाशी राहतोय, जेवण करायचं पत्ता नाही, वन वन हिंडतोय, असं तुला सांगायला लावलं खोटं खोटं. पण तुला सांगू का, अगं हा माझं ऐकतं खरी, पण मी सांगते ना तुला, कवडी मात्र फरक नाही पडलेला, मस्त टवाळक्या मारत हिंडत बसता गावभर. आता गेली ना आरामशीर राहा तिकडं. हा आणि ठेवते चल,
तुला मी असं सांगायला लावलं होतं का फोटाने वाणी तोंडाचे? मी
नाहीतर तुम्हाला काय फरक पडला?
काय फरक पडला म्हणजे तुला मी प्रेमाने बोलायला लावलं होतं काय बाई आहे.
आईला सासना लय घोंगा त्याचं.
बरं झालं श्याम्या तू इथं भेटला.
मग मी कुठे गावाच्या बाहेर थोडीच आहे, इथेच असतो बसलेलो.
अख्खं गाव बघत होतो मी तुला.
अरे फोन करायचा मग.
तुझ्यासारखा मित्र म्हणलं ना गावात भेटणार नाही बरं का श्याम्या.
खरं सांगतो काय?
हा ए, पण मी तुला सांगू का खरं?
होय खरंच सांगायचं, खोटं बोलायचं नाही, कळलं काय? हा
माझ्या बायकोला फोन करतो खरे तू?
का म्हणून मी काय फोन करू तिला?
अरे ती खोटं बोलून गेली मला. पंचमीला काय म्हणली माहितीये का?
हा.
चार पाच दिवस जाते राहते मस्त पंचमी करते आणि रिटर्न येते.
हा मग
आता फोन केला, आता म्हणली डायरेक्ट मी नाही येणार, मर तिकडं दोन चार महिने.
असं म्हणली?
हा आणि वरून मेवण्या मेवण्या ना मेवना तू आणला, तू जर इकडे दिसला ना तू तांगड्या सोडू, तांगड्या ना तांगड्यात मोडी तू.
हा असं म्हणला?
हा.
अवघडच राहतोय मेवण्याचं आणि त्यांचं. तुझी सासरोड लय डेंजर राव.
डेंजर लय राऊंदळ येते मेवणं, साधारण का असं करतो राव, बायको गोडीत जाते आणि तो तिला आडून धरितो.
खरे
काय बोलतो तर काय ना बायको पशी तिचं त्याचं
हा ना, कामाला काम होतं ना शेताचं वगैरे, म्हणून अडून ठेवतात ते.
हा काम होत. अरे पण माझ्या इकडे जीवाचे किती हाल होते, मला भाकर तुकडा भेटन का?
हा ते खरंच राव, पण जाऊ दे, काढ तीन चार महिने आता कशी तरी येईन चट बायको.
आला काय ठुसका आणि बोलतो राव तू, पासा फस बोलतो जसं उचले तो जीवन लावितो टाळ्याला, मला बाकीच माहित नाही. लाव म्यावण्याला फोन, बायकोला बोलून घे.
तुझी सासरवडी जर चांगली असती ना भाऊ, तर फोन नाही डायरेक्ट गेलो असतो आणि वहिनीला घेऊन आलो असतो. पण भाऊ इथं फोन जरी केला ना म्या, तर तो म्याव ना इन मय टंगडे काढीन. मी काय करू कळलं का तुला? त्याच्यामुळं तू तो म्याव ना आणि ती बायको तिकडे घोळ घाला, मला काही सांगू नको. मला चालला सांगायला लय भारी मित्र माझा, कळलं ना मला? भारी म्हणतो.
हा तुझे ठुसक्यावानी अरे कधी कामी नाही पडायचे. हा, म, तुमचे वेळ आले मी बघतो तुमच्याकडं.
काय रे, अरे काय लढायला कोण
गेले ना पारी पंचमीला.
कस काय? अरे बुक्के घालेन दातावर पाचा म्हण ना, मग जाऊ दे ना पंचमीला, रडतो का म्हणून मग?
अहो रडतो का म्हणून म्हणजे तू गेली तिकडे गेलं उलट काजाचीच झाली.
काय झाले आले फार काय झाली काय नेमकी? उलट्या काळजाची म्हणजे काय?
काय झाली म्हणजे
उलट काहीच केलं काय पाहुण्यांनी मग?
नाही ते ना डायरेक्ट ते मेवना नाही का त्याला आता तो जायचं नाही तिकडं त्या काय नवऱ्याकड, तो इथंच राहायचं.
हा मला एक कळत नाही, तो लग्न त्या मेवण्या संग केलंय का त्या बाई संग केलंय? दर बाहेर तो बायको गेली तो मेवना कोण मध्ये पडतोय?
मला काय माहित, तुम्ही बघितलं नव्हतं का आधी ते कसं आहे म्हणून?
तू
तुम्ही जमिलेलं आहे माझं, मला बाकी माहित नाही.
आता आम्ही सगळ्या तो का खानदानी चौकशी करतो, मला माहित होतो मेवना असा आहे.
कसा नाही नाही कसा मा मेवण्याला कम नाव ठेवता कसा?
काय राव आल्या, अरे नाव नाही ठेवीत, नाव ठेवीत, जा तू जा.
कोण मी नाही जाणार, मला बाकी माहित नाही. मेवण्याला बिवण्याला नाही, माझ्या सासऱ्याला फोन लावा, कारण सासरा तुमचा ऐकतो डेपुटी, तुमचा शब्द पडून नाही देत, असा झेलून धरितो.
असं झेलून जर ना असा झेलितो आणि असा टाकून देतो माझा शब्द. आणि तुझ्यामुळे ना माझ्या शब्दाची किंमत नाही राहिली. तो सासरवाडीत आराम करा आणि तो सासरवाडी शेजारी माझी सासरवाडी, तिथे आप गेली म्हणजे माझ्या सासरवाडीत कळत आहे.
तुम्ही फोन लावली शेवटी येणार नाही पारी. तुम्ही फोन लावा डेपुटी आणि माझ्या सासऱ्याला सांगा, त्या सासऱ्याला आहे ना पिंजऱ्यात टाक.
भाऊ तो सासऱ्याला नाही बोलत, तो सासऱ्याला बोलू ना चार तासांनी एक शब्द बोलतोय तो, तीन तास घालीन मला बोलायला.
नाही नाही लावा.
बोबडा सासरा तो. हम्म नाम लांब दे पोती.
बोलन बोलन <laughs> तुमच्या संग बोलायला लागला ना.
मेवण्याला फोन लावतो, शांत बस.
हा काय इकडं ठेसून काढ तू त्याला.
हा राम राम पाहुणे, कमून राम राम. अहो डेपुटी बोलतोय. हा राम राम घातला तो मला, चांगलं आहे. अरे आडवेत कशी येते, याला राम राम घातला त्याला राग आला तिकडून येतो. कोण घालते राम राम? अहो राम राम घालते, सवय हे असती बोलायची पद्धत. हा काय नाही फोन असं काय नाही, तुमचंच बरं चाललंय का? हा हा काय नाही सहजच केलता ते जालू आलता माझ्याकडे मगाशी. हा नाही नाही असंच आलता सहज.
सुधारलाय म्हणा, सुधारलाय.
अरे थांब ना जरशीक, तुम्हाला नाही तुम्हाला नाही थांब. हॅलो, अरे मला बोलू दे नीट.
बोला मग.
कट केला परत त्यांनी, थांब ना तू.
हा कट झालता काय? काय नाही, ते जालू आलता माझ्याकडे मागाशी, तो म्हणतोय रुपाताई तिकडे आल्या ना तर पंचमी झाल्यावर कधी येणार आहेत? नाही तो मला म्हणत होता, मी कशाला, मला काय रुपाताईचं काय मला मध्ये कामाला बोलायचं का काय? हा दादा फोन कट केला त्यांनी. तो रुपाताईचं तुम्ही कशाला वकिली करता तिची?
वकिली म्हणजे तुम्ही रो- रोबाबात बोलतात, दर्शक मग बोला ना, तुमच्या जिबीला काय हाडबीड आहे का नाही डेपुटी?
अरे तो तू जावई आहे त्यांचा, मी जावई नाही त्यांचा, मी कशाला हलकी बाजू घेऊ? याटपट झाला काय तू शान आहे काय रे? तुझ्या बायकोसाठी मी मी हलकी बाजू घेऊ का?
घ्या अहो, घ्या, मला माय बायको पाहिजे.
अरे जाय
माय बायको फोन लावा मग.
अरे तू येडा झाला का? तो मेवण्याला फोन लावणार, तुझ्या बायकोला काय लावून बोलणार आहे मी?
तुम्ही बोला ना तिच्यासोबत चार गोष्टी, चार अं, ज्याला इकडं अं, हे ब- उपाशी राहायला लागलाय.
अरे दादा तुमचा अख्खं त्या सासरवाडीचं खानदान बेकार आहे. ती रुपाई त्या इथे इतके बोलते, तिथं सासरवाडीत गेलो तिथे साधा रुपा वाढतो का? झालाय तुला सांग का, तू आहे ना मला त्या सासरवाडीत तोंडवर आणू नको राव. ते तू आम्ही ना गावात टुकरावून हिंडत असतो कुठं ना कुठं, ते उगा मला भेटला ना तो चार शब्द सुनितो मला.
आला वरून त्याला प- तिकीट याय नाही मिळवून याला.
कशाला लोकांच्या मारावर उठतो तू? स्वतः चांगलं वागलं तर कशाला राडा होईन एवढा?
मग मी वाईट वागतोय.
अरे बाबा तू चांगलं म्हणजे दारू पिऊन वागवतो ना, त्याच्यामुळे त्याला राग येतो.
सोडली, दोन दिवस झाले सोडले.
हा दोन दिवस झाली सोडली, बायको आली का परत पेशीन? म्हणजे नाही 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 येडून करू नको चा.
फोन लावा ना माझ्या बायकोला.
आणि नाही तर मी तुझ्या सासऱ्याला फोन लावून सांग ना की याला बायको परत पाठवूच नका.
हा नका लावू, नका लावू.
हा पळ,
आणि दूध नका चुळू, मा- साखर नका चुळू माझ्या दुखावर लागले सांगायला.
हा जा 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 पळ.
नमस्कार मित्र हो, मी माझ्या जीवाला आहे ना पुरापूर वैतागलेलो आहे. तुम्हाला माहिती आहे दोन वर्ष मी किती वनवास काढलाय. माझी बायको नव्हती इथं, एवढी चतकुर भाकर सुद्धा भेटत नव्हती. मी प्रत्येक लोकांच्या दारात जायचो, कोणी देत नव्हतं मला, कोणी. हा पण मित्र हो, मी ना पुरू पुरू पुरा वैतागलेलो आहे. या गावातल्या लोकांना ना तुम्ही सोडायचं नाही, कारण का हे डेपुटी, श्यामराव, सुगंधा, सदाभाऊ, परत अण्णा यांना तू सोडूच नका. याच्यातल्या गावकरी कोणी डोकं नाही घालीत. आ यांना सोडू नका लोक, यांच्यावर केस करा. कारण माझ्या बायको नका करू, माझी बायको चांगली. गावातले सहा रुपी त्यांना असू द्या, डेपुटी, सदाभाऊ, श्याम्या, सुगंधा आणि अण्णा यांना सोडू नका, नाही तर गावावर बहिष्कार टाका. आता मी माझ्या जीवाचं आहे ना वाईट व्यक्त करतो आणि ह्यांना सोडू नका, ह्यांना आहे ना पोलीस ठाण्यात टाका. तुम्हाला सहा आरोपीचं परत एकदा नाव सांगतो, कारण तुमच्या डोक्यात येणार नाही. तुम्ही क्लिप पोलीस ठाण्याला पाठवा आणि जेलमध्ये टाका, एका चढ एक फेकून द्या. हा ध्यानात असू द्या, डेपुटी, सदा भाऊ, जाल्या, जाल्या नाही, जाल्या नाही, जाल्या मीच आहे, अं, श्याम्या, सुगंधा आणि अण्णा. शुभकामना.
हो डेपुटी, गोळ झाला ना सगळा.
काय झालं?
तुम्हाला माहित नाही का?
काय
पण त्याच्या आल्याने व्हिडिओ केलाय, लाईव्ह व्हिडिओ ये.
कसं व्हिडिओ?
आणि त्या व्हिडिओ मध्ये तू काय म्हणतोय माहितीये का? माझ्या संसाराचं वाटोळ करणारे डेपुटी, अं, श्याम्या, सुगंधा, सदाभाऊ यांचे सगळ्याचे नाव घेतले आणि मी जीवाचं बरं वाईट करणार आहे म्हणलाय त्याच्यात त्यो.
अरे बाबा बाबा बाबा, अरे काय पिढा लागले राव माग, काय संबंध आहे आपला?
पिढा नाही, काहीच नाही ना.
हा माझा काय संबंध आहे याच्यामध्ये?
तुमचा काय माझा बी काही संबंध नाही ना.
बाय बाय बाय.
हो डेपुटी, तुम्ही बघितला का तो व्हिडिओ? हो त्या व्हिडिओ मध्ये माझं पण नाव घेतलं.
अहो आत आत्ताच बघत होतो, हे काय पिढा आहे बडवा केलाय जालेनी.
हो हो शामराव, माझं पण नाव घेतलं, आता काय करू मी?
आता आमचं पण घेतलंय, तेच चाललंय ना.
होय आता काय करायचं?
हो काय करू?
हो त्याच्या बायकोला फोन करावा लागन, त्यांनी जर जीवाचं बरं वाईट केलं तर आपल्यावर
किती वेळ झाला व्हिडिओ पडून बघ बरं, किती वेळ झालाय?
हो आता दहा पंधरा मिनिटं झाले.
हे का
अरे ह्यो नेमकं कुठे आहे काय माहिती आता? हा कुठे व्हिडिओ केला, बॅकग्राऊंड बघ बरं कुठे.
काय मला माग काय बॅकग्राऊंड दिसताना ते आपल्या गावातलं ओळखीचं वाटा नाही मला.
अरे कुठं गेले आता हे? आपल्याला नाकच पिढ आहे राव ही.
विडा
हो.
हा याला काही बोलावं का नाही, काही करावं का नाही? बरं त्याच्या बाया याला फोन लावला होता मेवण्याला मी, न त्याचा मेवना म्हणला काही बोलूच नका.
मग
मी म्हणलं बाबा बघू आपण नंतर.
किती कुठं नाही आता, ह्यो डोक्याला तापच झालाय डेपुटी आता.
अरे पण आता करायचं काय आता? हे कोणाचा फोन आला बुवा आता? अरे सदा भाऊचा फोन.
हा बघा बरं काय म्हणजे.
हॅलो, हा बोला सदा भाऊ.
अहो डेपुटी, माझं नाव कसं काय घेते ते जाल्या जाल्याची बायको कुठे, मी कुठे?
अहो सदा भाऊ आम्हीच हे झालो, शॉक झालो. आमचं नाव घेतलंय तुम्ही तर मुंबईला, आम्हाला माहितीये, आम्ही कशाला तुमचं नाव सांगावा?
अहो ही सगळी शाळा तुमचीच असणार आहे.
अहो राव ऐका बघ, सगळे कोण माझ्यावरच येते राव. अहो सदा भाऊ तो माझ्या पशी आलता, शामराव पशी गेलता, सगळ्यांना म्हणला माई बायको आणायला चला.
अहो
आम्ही म्हणलं बघू नंतर, आणि तिने असा कुठं ना केला.
नाही नाही, तो कुठाना तुम्ही बघा, तुमचा तो उजवा डावा काय असेल ते असेल. मी मुंबईला आहे, ही सीसीटीव्हीच्या फुटेज मध्ये ना मुंबईत आहे, इथं मुंबईमध्ये मी इकडं तुमच्या गावाकडे माझं नाव येत आहे.
अहो अहो सदा भाऊ आमचा काय हस्तक्षेप नाही. आम्ही जर आपण जरी विरोधी असलो ना तरी ह्या अशा प्रकरणात मी लोकांना गावणार नाही, आणि मी मानू तसं नाही हो.
नाही नाही, माणूस वरून लय ओके दिसतो पण आतून धोके सगळे.
अहो सदा भाऊ, मी शामराव बोलतोय, ऐका ना तुम्ही.
अरे अरे शामराव बी
ते जाल्या ना त्यांनी कुठं ना केला राव काहीतरी, उगं पोलीस केस घ्यायला तर सगळ्याला आज जावं लागेल ना आपल्याला.
तुम्ही वाचता आणि तुम्ही तिकडे येत
तुम्ही तुम्ही जायचं बघायचं, वतनदार घराणे, मी जात नसतो. माझ्याकडे पुरावे पुरावे घेऊन येतो मी, माझ्याकडे मी पेनड्राईव्ह मध्ये पुरावा आणणार आहे मी इकडून मुंबईत होतो म्हणून.
सीसीटीव्ही फुटेज आहे तुमच्याकडं.
ते वाचले पण त्यांचं तुमचं नाव आम्ही नाही घ्यायला सांगितलं हो. आम्ही आमच्या संग हेच करू नका तुम्ही, आम्ही बोललोच नाही तुमचं नाव.
अहो मी डायरेक्ट गृह मंत्रालयात वर आहे ना तक्रार करून टाकी. हे डेपुटी अशी खेळ करीत आहेत, लोकांची बदनामी करीत आहेत.
तिच्या आता ही दुसराच कुठं ना उभा राहिला ह्यो आता.
इथं ते मला समजलं तर घाई घाई फोन लावला तुम्हाला मी.
सदा भाऊ सदा भाऊ तुम्ही काय करा, तुम्ही तुमचा पुरावा घेऊन या भाऊ. आम्ही आम्ही गेलो तर जाऊ, तुमचं नाव आम्ही घेतलेलं आहे. त्या गृह मंत्रालय वगैरे काय आम्ही काय गृह मंत्रालयाला काय बोलू नका आमच्याविषयी. हो
नाही नाही, माझं नाव जर दिसलं ना इथूनच चौकशी करणार आहे आपली हॉटलाईन वरपर्यंत.
बरं बरं तुमचं नाही, तुम्ही या तुम्ही या तुम्ही या म्हशी आणायला गेले मला माहिती आहे, या.
हा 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 ठेवू का?
तुमचं काय नाही हो सदा भाऊ. हा ठेवा सर.
हा.
अरे काय तर आहे राव, हे जालेची पिढ्या वेगळी आणि सदाभाऊ मुंबईला गेला तिथून माझ्या रुबाब करतोय. मी नाव घ्यायला सांगितलं होतं का मंत्रालय ते गृह मंत्रालय माहित मला माहिती आहे का म्हशी आणायला गेले म्हणून वासरू हातामध्ये असन आणि म्हशी ताप आणीत असन गृह मंत्रालयामध्ये. पिढा आहे राव ही पाठीमाग.
एक काम करा ना डेपुटी, सदा भाऊ मंत्रालयात आहेत ना, त्यांना म्हणा गृह मंत्रालयात ते काय कोणाला सांगा आणि आपल्या सगळ्याची नावं काढून घ्या ना.
काय?
माझं पण.
हा
अरे तू काय ज्याला म्हणजे टाळूर पाळला होता काय रे? सदाभाऊ काय आता गृह मंत्रालयात गेलाय, दरबारला थापा मारतात, मरीन ड्राईव्हला जाऊन फोटो काढतात गृह मंत्रालयाच्या त्या बिल्डिंग पशी, आणि त्या आतमध्ये त्यांना कोण पाठीत आहे? अरे दादा तो म्हशी घ्यायला गेला माणूस आहे. आणि मला सांग गृह मंत्रालयामध्ये अजून गेलं का प्रकरण ते? ते कुठं सापड आहे का जाल्या? व्हिडिओ वर गेलाय तेव्हा लगेच गृह मंत्रालयात पाठवतो. अरे डेप्युटी नको एवढा हे करू, कंट्रोल. हे हो एक काम करा सोनाताई, तुम्ही ते जाल्याच्या बायकोला फोन लावा बरं.
हा लाव लाव फोन लाव.
मला ती पिढा आमच्या मागं कम लावून दिली तुम्ही.
पुढे मेला बिला असला त्याला फोन गेला असेल ना, आहे की नाही? होय डेपुटी.
काय रे मी गाव सोडायचं केलं नी. हा कुठं जावा जावं तरी कुठं गाव सोडून.
थांबा फोन लावलाय, थांबा पुढे तो कर.
हॅलो हे बाई रुपा, तुझ्या नवऱ्याने एवढा मोठा एक व्हिडिओ बनवून टाकला, पण मी माझ्या जीवाचं काही करून घेतो.
हॅलो. हा.
या लोकांनी मला त्रास दिलेला आहे. डेप्युटीचं, माझं, शामरावचं, सदाभाऊचं, सगळ्या गावाचं नाव टाकले आणि आता वाटतं.
अहो सुगंधाताई असं काही सुद्धा झालं नाही.
अगं बाई काय सुगंधाताई, मला लय टेन्शन आलंय. तुझ्या नवऱ्याने माझं नाव कशाला घेतलं? त्याला माझं नाव काढायला लावायचं ना त्याच्यातून.
अ रुपा वहिनी माझं पण नाव घेतलं राव, त्यांना सांगा ना राव. मग काय
अरे तुमचं तुमचं चाललंय, माझा काय समज नाव घ्यायचा.
आज डेपुटीचं बी घेतलंय, आमचा काही संबंध नाही कोणाचाच.
हा
अहो सुगंधाताई असं काहीच झालेलं नाही.
म्हणजे
अहो त्यांनी व्हिडिओ करून टाकलाय, मला पण टाकला होता की मी जीव देईन आणि मग तुझं नाव घेईन, तुझ्या घरच्यांचं नाव घेईन, मी गावाचं पण घेतलंय.
बघितलं ना तू व्हिडिओ? तू व्हिडिओ बघितला ना, त्यात माझं बी नाव आहे का नाही? त्याला ते माझं नाव काढायला लावायचं ना तू.
अहो हिथं आले तर त्यांनी आता.
काय?
हा सकाळी व्हिडिओ टाकला.
म्हणजे जालू तिथे जालू तिथे होय.
हो इकडे आले तर त्यांनी.
आणि तिकडे कस काय आले ते?
अहो सकाळी माझ्या भावाला व्हिडिओ टाकला की बहिणीला पाठवून द्या नाहीतर मी जीव देतो, तुमचं आख्या खानदानाचं नाव घेतो. मग भाऊ म्हणला हिथं या. आता भावाने फाट्यावरनं जाऊन घेऊन आणलं, हिथं बसल्या तर रडत चल घरी म्हणून.
आता त्याला आहे ना म्हणा दोन चार नागपंचमी तिथंच राहू द्या, त्या नागाला तिथंच दूध पाहता. रुपाताई त्या गावाच्या नागाला आहे ना इथे येऊच देऊ नका, आम्हाला नको नको केलंय त्यांनी.
अहो काय सांगू डेपुटी तुम्हाला, हिथं येऊन आख्या गावाला गोळा केले, काय सांगू तुम्हाला. आता भावाने कुत्र्यावानी मारलंय.
बाई रुपा, त्या नवऱ्यामुळे आता हातपायाचा अटॅक आला असता मला.
बर चालेल, त्यो व्हिडिओ व्हिडिओ डिलीट करायला लावा म्हणा.
ठेव तू आता व्हिडिओ डिलीट करायला लाव पण तुझ्या नवऱ्याला.
तुम्ही नका काळजी करू, मी डिलीट करते आणि टेन्शन घेऊ नका.
हा
ती माणूस काही जीव देत नाही, ती लोकांचा जीव घेऊन अख्ख्या
हा आमचा तर जीव चाललाच होता आता.
करा बंद करा बंद.
नका जीव जाऊ देऊ.
ठेवू का?
हा हा ठेवा ठेवा.
आणि तुम्ही दोघं बी गावात येऊ नका बाई परत.
ठेव, बरं झालं ठेवलं, मग काय डोक्याला ताप आहे.
बाय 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 काय पिढा आहे डोक्याला आहे टेन्शन आहे. बापरे मला दवाखान्यात लागावं लाग, मला बीपी वाढा मा.
मला येऊन जरा डेपुटी.